सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपले वडील सुशीलकुमार शिंदे, आई उज्ज्वला शिंदे यांच्यासह जागृती प्रशालेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदानासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू असल्याने उन्हामुळे मतदान सकाळी सकाळीच उरकण्यासाठी नागरिक जमा झाले होते. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना म्हणाला, मला शेतकऱ्यांच्या मालाला चांगला हमीभाव द्यायचा आहे. सोलापूर दुष्काळमुक्त, सोलापूर खड्डेमुक्त, युवकांच्या हाताला रोजगार, विमानसेवा सुरू करायची आहे. यासाठी माझा प्रयत्न असून निश्चितच सोलापूरची जनता माझ्या पाठीशी राहील, असा दावा केला. मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे म्हणाले, ही लढाई संविधान वाचवण्याची आहे आणि यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू. 400चा नारा दिला जातो, मात्र 200ही पार होणार नाही. त्यामुळे आता 4 जून रोजी पहा काय होते ते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.